पवित्र पोर्टल शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलविषयी आजची लेटेस्ट अपडेट माहिती आपण जाणून घेऊया. आजच्या या माहितीमध्ये एकूण किती जिल्हा परिषद खाजगी संस्था पोर्टलवर अपलोड झाल्या, तसेच जिल्हा परिषद खाजगी संस्था, नगरपालिका, महानगरपालिका किती अपलोड झाल्या व किती जागा येऊ शकतात, तसेच विज्ञान, गणित, भाषा, समाजशास्त्राच्या एकूण किती जागा पोर्टलवर येऊ शकतात, तसेच उर्दू माध्यमाच्या किती जागा पोर्टलमार्फत भरण्यात येऊ शकतात, साधन व्यक्तीसाठी किती जागा येतील, आज अखेर संपूर्ण माहिती पोर्टलविषयी आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया मित्रांनो. तर चला बघूया. बघा, साधारणतः आज अखेर खाजगी अनुदानित शिक्षण संस्थांच्या चारशे एकोणऐंशी संस्था अपलोड झालेल्या आहेत. मुलाखतीशिवाय खाजगी अनुदानित चार ते पाच संस्था पवित्र पोर्टलवर आलेल्या आहेत. रयत शिक्षण संस्था पवित्र पोर्टलवर जाहिरात देणार आहे व साधारणतः बाराशेच्या आसपास जागा त्याच्या येऊ शकतात. आत्तापर्यंत एकूण एकोणावीस हजार पदांचे मागासवर्गीय कक्षाकडून रोस्टर तपासणी पूर्ण झालेली आहे. मुंबई महानगरपालिका साधारणतः बाराशे पदांची जाहिरात पवित्र पोर्टलवर दिलेली आहे. जिल्हा परिषद जाहिरात अपलोड झालेल्या आहेत. साधारणतः जिल्हा परिषदच्या तेरा ते चौदा हजारच्या आसपास जागा पवित्र पोर्टलवर येऊ शकतात. नगरपालिका आणि महानगरपालिका यांचं रोस्टर तपासणी बाकी आहे, तर काही तपासणी होऊन पोर्टलवर आलेले आहेत, काही येण्यास तयार नाही, त्यासाठी प्रयत्न करावे लागतील मित्रांनो. एक ते पाचची पदे साधारणतः जिल्हा परिषद मराठी माध्यम पाच हजार पाचशे ते सहा हजारच्या दरम्यान असू शकतात. गणित, विज्ञान सहा ते आठसाठी सुमारे चार हजाराच्या आसपास जागा येतील. समाजशास्त्र विषयाची फक्त शंभर जागा येऊ शकतात. बऱ्याच जागा पदोन पदोन्नतीने भरल्या गेलेल्या आहेत मित्रांनो. भाषा विषयाच्या साधारणतः अडीचशे ते तीनशेपर्यंत जागा पोर्टलवर येऊ शकतात. तसेच उर्दू माध्यमासाठी साधारणतः बाराशेच्या आसपास जागा पवित्र पोर्टलवर अपलोड झालेल्या आहेत मित्रांनो. खाजगी अनुदानित संस्थांची एकूण पदे बाराशेच्या आसपास पोर्टलवर अपलोड झालेली आहेत. साधन व्यक्ती साधारणतः पंचवीसशे, प्रत्येक केंद्र शाळेवर एक साधन व्यक्ती इंग्रजी माध्यमाचा असणार आहे, ते साधारणतः पंचवीसशे पदे आपल्या पोर्टलवर येऊ शकतात. ही आज अखेर लेटेस्ट माहिती आहे मित्रांनो. माझे सर्वच मित्र या ठिकाणी भरतीमध्ये समावेश होऊन आपल्याला नोकरी मिळो हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.